काय रे भाडखाव, अभ्यास करायला तुला हीच जागा मिळाली का? चल चल खाली हो पहिला, चल हो खाली, चल उतर खाली पहिला. काय रे, शिकून काय मोठा महापुरुष व्हायचंय का तुला?
नाही मालक,
अरे घरात खायचं वांदे, काम करायचं सोडून अभ्यास करत सुटलाय. चल आणि काय ते पुस्तक आण इकडे म्हणतो ना पुस्तक.
नाही मालक, नाही. पुन्हा नाही होणार मालक, नाही नाही, पुन्हा नाही होणार मालक.
अरे आण, अरे आण पुस्तक इकडं. परत अभ्यास करताना दिसला अजून पुस्तकं फाडून ठेवाल तुझी, समजलं का?
असंच असाच वर्षानुवर्ष आपला समाज रडत आलाय.
काय रे वाश्या, तोंड वाकडं करून का बसलाय?
तो खालच्या जातीचा पोरगा आपल्या झाडाखाली बसला होता अभ्यास करत, जसं काय लय मोठा महापुरुष होणार आहे.
मग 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 तू काही बोलला नाही का त्याला?
बोललो की हाकलून दिला मी त्याला.
अरे या लोकांनी जर शिक्षण घेतलं तर मग खालच्या पातळीची कामं कोण करणार? अरे यांना शिक्षणापासून दूरच ठेवलं पाहिजे, नाही तर मग आपल्याला कामं करावं लागतील त्यांच्यासारखी, त्यांच्या जागी.
मग काय हेच दिवस राहिलेत बघायचे.
आईला चांगलीच अद्दल घडवूया त्याला. चल बघतोच त्याच्याकडे. आराम कर.
मी काहीच नाही केलं आई, गप अभ्यास करत बसलो होतो. विनाकारण हाणलं मला त्यांनी. मी ठरवलंय आता अभ्यास नाही करणार, जे मिळेल ते काम करणार. हे लोक मला शिकू नाही देणार.
मला माहिती आहे तू काही केलं नाही. आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना बी असाच त्रास दिला या लोकांनी. वर्गाच्या बाहेर बसूनच शिक्षण घ्यावं लागलं त्यांना, पण ते शिकले, तुझ्यासारखे घाबरले नाही. दलित लोक माणसात यावा म्हणून किती सहन करावं लागलं त्यांना. दलित सुधरावं, दलितांनी शिकावं, समाजात आपल्याला काहीतरी स्थान मिळावं म्हणून त्यांनी किती संघर्ष केला रे. अरे एवढंच काय, त्यांनी पोटची पोरं गमावली रे, पोटची पोरं गमावली. कशासाठी? आपल्या दलित समाजासाठी त्यांनी लय संघर्ष केला. बाबासाहेब आंबेडकरांनी लय संघर्ष केला. त्यांना माहीत होतं आपण शिकणं गरजेचं आहे, आपण शिकलो तरच गरिबीतून वर येऊ रे. आम्ही अडाणी राहिलो म्हणून आयुष्यभर गुलामी केली रे सावकाराची, पाटलाची. तुम्ही शिकावा, काहीतरी घडावा म्हणून धडपड करतो रे जीव. आपण सुधरावा, माणसात यावा, चार लोकात हे करावा. कवर कवर असं जिणं जगायचं. राम राम पाटील.
तुझं पोरग लय हुशार आहे म्हणे, असं ऐकण्यात आलंय आमच्या.
नाही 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 पाटील, असं काय नाही.
शिकायचं म्हणतोय तुमचं पोरगा, लय मोठं सपान दाखवतो तुम्हाला. अरे पण मोठं होऊन करणार काय? हा, ही कामं कोण करणार? कामी करायची होय तुमची कामं. समजून सांगा पोरासनी तुमच्या,
मी समजून सांगते ना त्याला, असं नाही करणार पुन्हा.
आपल्या लायकीत राहावं माणसाने. शिकायचं म्हणतंय. चला.
अरे अरे सूरज, ए सूरज, अरे बाळा.